हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर पाच सहा दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे शूट केलेला. म्हटलं चला टाईम मिळाला तर तुमच्यासोबत शेअर करूया. तर तुम्ही इथे पाहू शकताय वैष्णवी भांडे घासत आहे आणि त्यानंतर तिच्यासाठी तिच्या पप्पांनी आणलेला होता टिफिन बॉक्स. तर लेकरांनी बघितल्याबरोबर खूप खुश झाली, कारण की तिचं खूप दिवसाचं चाललेलं होतं की मला स्टीलचा टिफिन बॉक्स पाहिजे आणि मला पण खूप आवडला, तिलाही खूप आवडला. आणि त्याच्यानंतर त्यांनी आणलेले होते सँडविच ब्रेड, तर त्यांना खायचं होतं सँडविच. तर ते बोलले की आज सँडविच बनव. तर मी इथे बेसन भिजवून घेतलेलं आहे, बटाट्याची चटणी करून घेतली आणि त्याच्यासोबतच हिरवी आणि लाल चटणी केली. तर इथं दोन ब्रेड घेतलेले आहे आणि त्याला बटाट्याची चटणी लावून घेतली, मधोमध कट केले आणि बेसनमध्ये मस्त बुडवले ते. तेल पण एक साईडला कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्याला तळायला टाकलं. तर तुम्ही इथे पाहू शकताय आता मस्त असं सँडविच तळत आहे तेलामध्ये. तर आम्ही जास्त करून बाहेरचं काही खात नाही, घरातच जेवढं बनवता येईल तेवढं बनवतो आणि तेच मी खाऊ घालते घरात बनवलेलंच, बाहेरचं नाही आवडत आम्हाला जास्त. आणि हे सँडविच मला पण नाही आवडत तेलकट, त्यामुळे तुम्ही पुढे पाहू शकताय मी व्हेज सँडविच बनवलेलं आहे माझ्यासाठी. त्यानंतर मिरच्या कापून घेतल्या दोन तीन, त्यांना खूप तिखट आवडतं, त्या तेच खातात मिरच्या, आम्ही नाही खात. आणि त्या पण मधोमध कट करून घेतल्या घेतल्या का जेणेकरून त्या तेलामध्ये उडणार नाही त्यामुळे. आणि त्या मिरचीवर मीठ वगैरे घातलं आणि त्यांना दिलं. आणि त्यानंतर वैष्णवीला पण दिलं बनवून सँडविच. आणि तुम्ही इथे पाहू शकताय तर मी माझ्यासाठी हिरवी चटणी आणि लाल चटणी लावून घेतलेली आहे ब्रेडला. काकडी, टोमॅटो आणि कांदा कट करून ठेवून घेतलेले आहे गोल कापा, त्यावर चीज किसून घेतलं, काळं मीठ आणि चाट मसाला टाकून घेतला आणि वरतून ब्रेड ठेवून शेकून घेतलं मस्त बटर टाकून. तर हे असं मी माझ्यासाठी फ्राय सँडविच बनवलेलं होतं, मला तेलकट जास्त आवडत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर हे बघा इथे किती मस्त असं शेकून झालेलं आहे आणि तेही मधोमध कट करून घेतलं. तर आता मी सँडविच खाणार आहे, तर तुम्ही पण या सँडविच खायला. तर व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तर काही चुकत असेल तर ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचं मला वाईट वाटणार नाही.